नमस्कार मंडळी, Kitchen queen rohiniमध्ये तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत झणझणीत असा बांगड्याचा हिरवा रस्सा. चला तर मग पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बांगडा स्वच्छ साफ करून घेतलेला आहे आणि त्याला हळद आणि मीठ अर्धा तास लावून ठेवलेले होते. इथे मी मसाला तयार करून घेते. मसाल्यासाठी 8-10 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरची कमी तिखट आहे. 2 मध्यम आकाराचे कांदे, कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर, छोटी अर्धी वाटी ओल्या नारळाचे काप, 1 इंच अद्रक, 10 ते 15 लसूण पाकळ्या आणि थोडं कोकम घेतलेलं आहे. कोकम नसेल तर तुम्ही चिंचेचा कोळही वापरू शकता. आता मी सगळे मसाले मिक्सरच्या भांड्यात घालून वाटण तयार करून घेते. मी इथे बांगडा मासा वापरलेला आहे. तुम्ही सुरमई किंवा पापलेटही वापरू शकता. वाटण आपण बारीक वाटून घेणार आहोत. पुदिना असेल तर तुम्ही थोडा पुदिनाही वाटताना घालू शकता. मसाला इथे आपला एकदम बारीक वाटून झालेला आहे. आता आपण भाजीसाठी पॅनमध्ये तेल घालून घेऊ. तेल तापल्यावर आपण वाटून घेतलेले वाटण घालू आणि वाटण तेल सुटेपर्यंत मध्यम गॅसवरती छान परतवून घेणार आहोत. मसाला परतायला थोडा जास्त वेळ लागेल कारण आपण सगळा मसाला कच्चाच वापरलेला होता. आता इथे मसाला छान परतून झालेला आहे. आता मी 1 चमचा काळा मसाला घालून घेते. मसाला घातल्यानंतर परत एकदा परतवून घेऊ. भाजीसाठी आपण गरमच पाण्याचा वापर करणार आहोत. आधी मी थोडेच पाणी घालत आहे. पाणी घालून परत एकदा मसाला परतवून घेते. मसाला परतवून झालेला आहे. आता हळद मीठ लावून ठेवलेला बांगडा मी मसाल्यात घालते. मसाल्यावरती बांगडा एकदा परतवून घेऊ आणि लगेच आपण गरम करून घेतलेले पाणी पॅनमध्ये घालू. ग्रेव्ही तुम्हाला कितपत पातळ हवी आहे तेवढे पाणी तुम्ही घाला. मासे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता आपण फक्त एक उकळ काढून घेऊ. चला तर मग भाजीला एक उकळी येते तोपर्यंत व्हिडिओला पटकन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. चवीनुसार भाजीत मीठ घालू.
इथे आपली भाजी तयार आहे. आता आपण गरमागरम भाजी तांदळाच्या भाकरी बरोबर सर्व करूया. तुम्हाला जर तांदळाच्या भाकरीचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन व्हिडिओ बघू शकता. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.